दुकानातून घेतली क्वार्टर, प्यायलो ने झालो मी फुल. समोरून आलं ट्रॅक्टर, दिसलच नाही मला केळ. आणि धडकलो असं जोरामध्ये आणि चांगलं माझं तंगड मोडलं जी, फ्रॅक्चर झालो जी, फ्रॅक्चर झालो जी.
ओ सर, गाणी कसली म्हणताय? बाहेर interview साठी माणसं आली, त्यांना कुठं पाठवू?
त्यांना मसनात पाठव. आता interview साठी आलेत म्हणजे आतमध्येच पाठवशील ना? काय पण विचारतो.
हो, पाठवतो पाठवतो.
हे यायला यांच्याकडे स्किल एका रुपयाची नाही आणि यांना नोकरी पाहिजे 50,000ची. हा, पाठव कोणते.
सर, तुम्ही interview घेताय?
नाही, मी बुंदीचे लाडू बरोबर पोरं बदलतो इथं बसून. बस तिथे.
सर, तुम्ही पहिले माझी सीव्ही बघा.
तुझ्या सीव्ही मध्ये एवढा दम नाही रे.
माझ्या सीव्ही मध्ये दम नाही आणि तुमची सीव्ही काय नाचून दाखवते?
तुझं डोकं ठिकाणावर आहे का?
हा, तुम्हाला सांगतो म्हणजे तुम्ही बदलायला मोकळे.
अरे, कुठून धरून आणली नाही याला?
हे बघा सर, मला नोकरीची खूप गरज आहे.
नाही, तू जा इथून. अरे, तुझ्या तसं कोणतं स्किलच नाही आहे की तुला या कंपनीत नोकरी लागेल.
अं? तुझी लागली ना भाड्या, तू काय ऑक्सिजन गॅस पाहतोस?
अरे, याला कुणीतरी न्या, याला अक्कलच कमी आहे मुळात.
आईच्या गावात, का स्टोनवरचं औषध घेतलं तेव्हा अक्कल पडली की काय?
लास्ट चान्स देतो, सरळ उत्तर दे, नाही तर चालता हो इथून.
हो सर, विचारा.
मला सांग, तुझं शिक्षण किती झालंय?
माझं BSc झालंय सर.
BSc चा फुल फॉर्म बोल.
बियर सोबत चखना.
तू इथंच बस, मी जातो इथून. यायला झक मारली आणि मॅनेजर झालो.